घ्या ना 4 दिवसाची मुदत.
अर्धा पाऊण तास किती वेळ लागेल?
नियमात ते पण आता हे ते नियमात त्यांनी ते पण ऐकलं नसतं, पण आता आम्हाला कसं आहे, शेवटी तुमचं गाव आहे, तुम्हाला एकमेकाचे तोंड बघायचे. मॅडम पण इथं आहेत, तुमच्यासाठी मी अर्धा तास देतो, तुम्ही अर्ध्या तासामध्ये आपलं तुमचं नुकसान होण्यापेक्षा तुम्ही काढून घ्या.
साहेब, आम्हाला मॅडमकडनं 4 दिवसाची मुदत
ऐका ऐका, मी काय सांगतो ऐकून घ्या. मी काय सांगतो तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला आता त्यांनी दिले अर्धा तास, आता मी पण मी सांगतो त्यांना रिक्वेस्ट केले वादविवाद नको म्हणून अर्धा तास दिलेला आहे तुम्हाला. तुम्ही अर्धा तासात तुमचं तुम्हाला जेवढं शक्य होईल तुम्ही हे करून घ्या, तुमचं नुकसान टाळण्यापेक्षा. तुम्हाला तुमचं वाटतंय तुमच्यावरती अन्याय झाला, तुम्ही कोर्टामध्ये ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनाला आणा, तुम्ही भरपाई मागा, तुम्हाला जे करायचंय तुम्हाला वाटतंय की चुकीची पद्धत फॉलो झाली यांच्याकडनं, तुम्ही
त्यांच्यावर दावा ठोकू शकता, काय प्रॉब्लेम नाही.
मग आहे का
शेडमध्ये तुम्ही राहता का?
आता सध्या ऐका, शेड कुठे गेलं काका, शेड पुन्हा बांधता येईल. माझं म्हणणं काय सांगतो, शेड तुम्हाला पुन्हा बांधायचं म्हटलं तुम्हाला बांधता येईल, पण एकदा पुन्हा तुम्ही आता जर करून
त्यांना बोलावलं मी
300
गुन्हे दाखल झाले, काय झालं, तुमची उद्या नोकरीला माणसं आहेत.
काम करून देण्याचा विषय नाही, ह्या कुठल्याही गोष्टी आम्हाला कल्पना नाही. आम्हाला काय म्हणायचं, 4 दिवसाची मुदत देशाल तुम्हाला, हे आम्हाला ऑफिशियली काढता तरी येईल किंवा काय. हा? 4 दिवसाने आम्ही नाही काढलं, त्यानंतर मॅडम तुमच्याकडे आल्या.
तुमच्याकडे कारवाई करायला येणार आहे परत.
ठीक आहे, आता ते
परत यायला.
अहो, यापूर्वी तुम्हाला नोटीस त्यांनी कळवलं होतं ना मुदत ते?
6 महिन्यापूर्वी कळवलं होतं, त्यावेळेस मागे गेले, मग त्यावेळेस कारवाई नाही केली. मग आज तुम्ही आज यायचंय ना, कमीत कमी 2 दिवस तरी आम्हाला कळवा ना.
तुम्ही वारंवार सांगूनही ऐकत नसेल तर ते ऍक्शन घेणार.
वारंवार सांगितलंच नाही, 6 महिन्यानंतर आम्हाला अजून दिलंय.
किती वेळा कळवलेलं?
लेखी कधी कळवलंय?
आजच्या कारवाईचं लेखी आम्हाला.
आजची कारवाईचं लेखी.
किती वेळा आपण सांगितलं?
आपण जेव्हा नोटीस दिली ना तेव्हा त्यांनी कोर्टात केस टाकली, मग त्यानंतर 6-7 महिने केस चालली, तर त्यांचा रिजेक्ट फेटाळला त्यांनी, स्टे ऑर्डरचा रिजेक्ट त्यांना दिलेलाच नाही, म्हणून आपण
मग तुम्ही काढू शकता, बरोबर आहे.
दुसरं काय आहे का तोपर्यंत दुसरं काम करून घ्या तुम्ही. हा? नाही नाही, हे एवढंच आहे ना, हे अर्धा तास. हा?
सगळं काढून
एकच शेड आहे जॉईंट एल मध्ये.
हा? दुसरं कुठं आहे?
एल मध्ये शेड.
हे मग आता अर्धा
अरे बरोबर आहे, पण याला base काय सर?
तोपर्यंत काढू द्या त्यांना.
नाही नाही, अर्धा तासात तुम्ही काढून घेणार का नाही तर पुन्हा ते
सुरुवात करणं काढा, अर्धा तास नाही होणार, त्याला दिवसभर लागेल काढायला.
हो सरपंच.
नाही मग नाही तसं.
नाही नाही साहेब, तुम्ही तेवढा अर्धा तास निघणार नाही ना.
हो सर, हो मॅडम.
ऐका ना, काम
कायदेशीर त्यांना अडचण आहे.
कंटिन्यू चालू झालं म्हणजे झालं ना साहेब, कंटिन्यू चालूच ठेवणार.
अरे पण त्याला काहीतरी मोजमाप किती काढायचे, बंगला काढायचा, काय काढायचं?
तेच सांगितलं होतं ना. यायला विचार त्या
नाही, नाही, त्यांच्याकडे मोजमाप द्या, लेखी द्या, किती काढायचं ते.
लेखी किती काढायचं,
किती काढायचं लेखी द्या ना आम्हाला.
हा?
द्या ना पण लेखी.
बंगला काढायचा, काय काढायचं द्या त्याचं लेखी द्या.
त्यांना म्हणा एवढं एवढं
नाही, किती तोडायचे ते सांगा आता.
हो, मावशी मावशी थांबा, डायरेक्ट बोलू नका तुम्ही.
काढतो आम्ही.
तुम्हाला ऐका, अर्धा तास दिलाय, तू पटकन बोलवून घे, काम सुरू करतो.
किती काढायचं?
नाही, पण किती काढायचं ते मॅडमने सांगायला पाहिजे ना.
लेखी द्या आम्हाला एवढं काढायचं.
लेखी द्या. तोंडी नका.
मोजमाप तुम्ही नुसतं हे असं हे लाकार काय तुम्ही सांगा.
मोजमाप सांगा त्यांना, मोजमाप सांगा.
आणि लिहून द्या आम्हाला, लिहून द्या, लिहून.
एवढं एवढं काढायचं म्हणून.
अहो, तुम्ही लिहून द्या, असं काय करता?
लिहून द्या ना, काढायचं एवढं.
तुम्ही लिहून द्या ना.
आहे का बाबा, काढणार आहे का प्रेमाने?
काढायचं ना.
काढणार सांगितलंय ना.
किती साईज लिहून दिलं पाहिजे ना.
हो, थांबा एक जण. आता तुम्ही काय करायला लागलाय, एक तर अर्धा तास मागायला लागलाय आणि आता पुन्हा तुम्ही आणखी हुज्जत घालायला लागलाय त्यांच्याशी. लेखी द्या.
किती काढायचं?
ते लेखी बिकी मागायचं.
माप सांगितलं ना त्यांनी.
म्हणण्याने शेड काढून देतो, काढून द्या.
सांगितलं ना, माप सांगा.
थांबा, थांबा, एक मिनिट.
सांगा माप त्यांना.
29.4, 16 बाय 10
फोटो काढून घे रे.
घ्या तुम्ही विचारून
आणि 17.4 आणि 25.
फोटो काढून घे.
पूर्ण शेडच काढायचंय.
आणि किती वेळ लागेल ते पण नीट सांगा, पण पुन्हा वाद नको.
एक तास घेऊ दे.
बरं, ठीक आहे, ऐका वाणी साहेब, आणखी बाबा ह्यांच्या विनंतीला मान देऊन एक तास देतो. चला पुढे जाऊ. हा, एक तासामध्ये जर नाही
3:45 वाजले, 4:45 पर्यंत जर नाही निघालं.
माणूस येऊ द्या फक्त.
तो ऐका, 4 वाजल्यात, ऐका.
5च मिनिटं लागतील माणूस. इथून सावडीतून यायचंय.
मी काय सांगतो,
5 पर्यंत यायला कंप्लीट करू देऊ.
क्लिअर करून घ्या. म्हणजे तुमच्यावरती काय 5 पर्यंत तुम्ही क्लिअर करा, जर नाही झालं तर विषय संपला तुमचा, तुम्हाला काढावा लागेल. हा, मग काय जसं जेसीबी निघेल तसं. आता सगळ्या तुमच्याच गोष्टी ऐकून घेतोय, ह्यांचं कोणाचं काय आम्ही ऐकलेलंच नाही, असं इनडायरेक्टली ह्याच्यात नाही होतोय. तुमच्यावर बाबा तुमच्या म्हणण्याला अन्याय होतोय, तर तुमचं असं काय होऊ नाही म्हणून तुम्हाला प्रत्येक गोष्टीला आपण बाबा वादविवाद नको म्हणून हा तोडगा काढलाय. तुम्ही जरा शांततेत घ्या.
तासामध्ये अंमलबजावणी करा, नाही तर पुन्हा इश्यू होईल.
JCB ने मग हे करावं लागेल. लक्षात आलं का तुम्हाला? एक तास आहे अजून, तुम्ही बघा जे काय करता येईल पटकन काढून घ्या एक तासामध्ये, नाही तर काय पर्याय नाही.
मॅडम, आज किती कारवाई आहेत अशा?
4 आहेत. एकाचं फक्त ऑटो आहे आणि एकाचं अजून एक.
आता हेच पहिले आहे का?
नाही, दुसरं आहे.
अच्छा.
हा.
मालक कोण आहे?
हा, मग कोण मालक आहे?
चालू कारागीर आला का लगेच चालू करतो.
साहेब, कारागिरी समजा नाही आला मग?
नाही नाही, येतो ना 5 मिनिटात येतो.
अहो ताई, तसं नाही ताई, एक तासामध्ये निघेल. एक तासामध्ये नाही निघालं तर ग्रामपंचायत काढून घेईल. मान्य राहील? मान्य राहील का?
एका तासात उरकणार नाही साहेब.
अहो काम
नुसती वेळ देऊन उपयोग नाही ना, तुम्हाला सांगून उपयोग नाही, नुसतं सांगून उपयोग नाही तुम्हाला. एक तासात उरकण्यासारखी गोष्ट नाही.
हे म्हणतात एका तासात होणार नाही.
उरकण्यासारखी गोष्ट नाही साहेब.
बनवायला त्याला किती
ऐका वाणी साहेब, येऊ द्या ना त्याला. मारतील कट, मारतील असं मारतील कट, एका तासात होते, पाडू द्या.
नाही नाही, ते पूर्णच काढायचं ना साहेब, पूर्ण काढायचं.
काढू द्या ना मग, मारेल ना कट तो.
ते पत्र तर खोलून घेऊ ना.
काय?
तो एक येतोय, मी एक कटर घेऊन आलो घरून.
हा, या या त्याला
आता सुरुवात केली ना, निघणार आहे नका टेन्शन घेऊ ना, उगाच कशाला वाढ.
एक तासामध्ये तुम्हाला जर झालं तर ठीक, नाही तर मग कारवाई करावं लागेल.
होणार नाही साहेब, आम्ही काढायला सुरुवात करणार 100%. जेवढं होईल तेवढं होईल, पण
ओपन करा, सुरुवात तर करा ना, सुरुवात तर करा ना.
प्रयत्न करा की तुम्ही आमच्याशी. अहो, ऐका, तुम्ही अजून बोलवा, दोन चार ठिकाणचे बोलवा कटर.
गेला दुसरा गेला कटर.
हा, बोलवा.
तुम्ही क्रॉस नका जाऊ. आता तुम्हाला मार्ग काढायचा असेल तर एवढं स्टाफ बीप आहे, एवढी सरकारी यंत्रणा आलेली आहे.
नाही ती गोष्ट म्हणल्यावर तुम्हाला काय बोलायचं?
आता सगळे
हा? तुम्हाला सगळे सगळे तुम्हाला संधी उपलब्ध करून दिल्या तुम्हाला संधी.
पण तुम्ही आता कसं आहे, कमी खालचे पत्रे उचका, लाकडे काढा, सुरू करा ना.
नुकसान होण्यापेक्षा
बाबू, गाड्या बिड्या घ्या बाहेर काढून, चला. या सुरुवात करा. या बाहेर तिकडे घ्या.
दवाखान्यावरती बरं तिथं काम
करा जागा मोकळी, चला. तिथे लावू द्या गाड्या बाहेर.
त्याच्या मागे काय मागे? साळवाडी ग्रामपंचायत अतिक्रमण कारवाई.
तर मग अडचणी यायला नको.
नाही, ते म्हणतात तासभरात होणार नाही.
हे बघा, आता या तुमच्या समक्ष या संग्रामराज या. मालक तुम्ही आहेत ना? आहे का? एक तास तुम्हाला देतो, एक तासामध्ये जेवढं तुमच्याच्याने होईल शक्य तेवढं, बाकीचं मग नाही आणि हे करावं लागेल, ते तुमचा विषय राहील.
याचा अर्थ त्यांना अन्याय करायचा.
नाही, मग होईल तेवढं नाही, कसं काय?
होईल तेवढं म्हटलं साहेब, काढणार ना आता उद्यापर्यंत होईल हो, माणूस पाहिजे.
नाही फरक पडतो की नाही?
जेवढं पटकन काढशाल तेवढं तुमचं नुकसान.
मी काय म्हणतो, तेवढ्यासाठी तुम्ही पटकन हातपाय हलवा.
बोलावले.
ते किती तास म्हणत ऐका ऐका ऐका, ते ऐका काका, तुम्ही आता बाकीच्या गोष्टी बोलू नका.
काय मला काय म्हणू?
मी काय म्हणतो, तुम्ही त्यांच्यावरती पार 1 कोटीचा दावा दाखल करा, आमच्यावरती हे केलंय म्हणून, असं केलंय तसं केलं, तो तुमचा अधिकार आहे, त्याबद्दल काय दुमत नाही. फक्त आता जी काय प्रोसिजर त्याच्या आड येऊ नका. तुम्हाला सहकार्याची भावना ऐका, अर्धा तास दिला होता, अर्ध्याचा एक केलाय, आणखी काय सहकार्य करायला पाहिजे?
प्रोसिजरच्या आड येतच नाही.
बरं, तुमच्या एवढा वेळ आता इथे किती किती वेळ झाले तुम्ही येऊन? दोन तास झाले, 2 तास झाले, झाले का 2 तास? 2 तासामध्ये तुम्ही बाबा तुमचे जे जे काय प्रयत्न होते तुमचे करायला पाहिजे होते. तुमचे ज्यांनी काय आता तेवढं काही हे झालं नाही, तुम्ही आता सहकार्य करा.
ते मोटरसायकली बाहेर काढा, सुरू करा.
काढल्या कुठे मोटरसायकल काढल्या?
सुरुवात केली ना आता.
हा, ठीक आहे, मग आता आता आमच्याशी बोलण्यात वेळ घालवू नका.
हा, मग सुरुवात केली आता, जरा त्याला वेळ लागणारच आहे.
ठीक आहे, करा. एक तास आता किती वाजले?
सुरुवात केली म्हणजे जरा वेळ लागणारच आहे.
4 वाजले. 5 वाजेपर्यंत जेवढं होईल तेवढं तुमच्याच्याने चांगली गोष्ट आहे, जेवढं होईल. बाकीचं मग काय
मग बाकीचे काय तुम्ही तोडमोड करता, करणारच आहे आम्ही.
हा, मग करा, पटकन करा, चला.
मग करणारच आहे आम्ही. हे सुरुवात केली म्हणल्यावर करणारच.
जावा, चला.
सुरू करा.
सहकार्य करा या ठिकाणी.
तुमचं नाव काय पूर्ण?
बाळू पंढरनाथ. बाळू पंढरनाथ शेट्टी.
त्यांची जुनी जागा
50 बाय 70 आहे.
आणि मधल्या काळात कमी झाली.
कमी झाली.
ही जागा तिथे त्याच्यातलीच आहे. घर किती आहे आता सध्याचं?
घर बाय 31 बाय 25 आहे.
घर 21 बाय 25 आहे. मग ही जागा पूर्वी यांचीच आहे. मधल्या काळात ती कमी झाली. ही ग्रामपंचायत का त्यांच्याकडे मागायला गेलो की बुवा ही जागा लावून द्या, नाही म्हटलं ती आमच्या काळात नाही, आम्ही नाही लावून देऊ शकत.
स्टे दिलाय का? तुमची जागा आहे, कोर्टाने स्टे दिला का? संपला ना विषय तिथं, सगळं झालंय, त्याला सांगून
ज्या ज्या गोष्टी अपेक्षित आहेत तुम्हाला, ज्या ज्या तुमच्या त्रुटी आहेत
खालच्या कोर्टाने तुम्हाला काय
पण आम्ही आता वरच्या कोर्टात गेलोय, तुम्ही एखाद्या तारखेची जर वाट बघायला पाहिजे होती तर तुम्हाला घाई जास्त होती.
आम्हाला जर
तुमच्या आधी मी ग्रामपंचायत सदस्य होतो, मला माहिती आहे.
हो, धडक कारवाईचा उद्देश आहे.
नियम आहे ना, बरं का?
हे काही कुठली ऑफिशियल लेटर नाहीये.
तुमच्या आधी आम्ही ग्रामपंचायतीचं काम केलेलं आहे, आम्हाला ते माहिती आहे.
ही कारवाई करताना कुठलाही कागद यांना दाखवण्यात आलेला नाही.
मदत करा हे बाळा. साहेब, आता बोलण्यात वेळ घालू नको. येतोय आम्ही लगेच चालू करतो.
लोक बोलवा,
सगळं तुला काय आपल्या गावात भेट झाली त्यावेळेस काय सांगितलं तुला?
वादविवाद करण्यात काय मजा नाही.
का आपल्याकडे थोडा वेळ आहे, तोपर्यंत तुला काय आणायचं कायदेशीर तू घेऊन ये. ते सांगितलं का नाही तुला? आठवते का नाही?
तुम्ही रस्ता माझ्या शेडमध्ये दाखवलाय साहेब.
जाऊ दे मरू दे.
शेड कुठे आहे तुझं?
मग ते 50 बाय 70 काय काय?
अरे मग ते दाखव ना तू, तुला तेच म्हणतोय ना.
1965
50 बाय 100 असू दे, आहे का तुझं? आलं का तुला सिद्ध करता येतंय का तुला?
बाकीचं बोलू नका, चला.
कशाला काय उगा नको त्या आडग्या मार्गाने कशाला जाता तुम्ही? व्यवहारावर बोला ना तुम्ही, कागदावर बोला तुम्ही.
आता काढते, चला.
कागद तुमच्या हातात, त्याच्यामुळे आम्हाला काय बोलता येत नाही.
नाही, काय आता?
ग्रामपंचायतचं दप्तर तुमच्या हातात आहे ना.
तुम्ही होते ना काय?
आम्ही होतो म्हणून तेच सांगतो तुम्हाला, तुमच्या हातात
निघाला, त्याला काही संदर्भ नाही का?
मेंबर होते ना.
बरं जा बोले तुम्ही, आम्ही सुरुवात जा, तुम्हाला लय काय होती, तेव्हा पुरस्कार घ्यायचा आहे, तुम्ही जा.
तुम्ही का नाही त्यावेळेस का नाही हे असं पदाधिकाऱ्यांनी बोलणं योग्य नाही.
आम्हाला माहिती
जाऊ नका बोलू आता तेव्हा.
चुकीचं
हो, संभा संभा, तू बोलू नका आता चांगलं. संभा, तू बोलू नको, जा.
तुम्हाला
मी काय म्हणते?
तुम्ही डोक्यावर घ्या.
झालंय ना आता, नको वाद नको वाढू.
त्यांना सांगा तिकडं सामान.
वाद नको वाढू. चला, झालंय ना, चल चला आतमध्ये.
आम्ही काढून घेतो. हे उतरा, ते सामान उतरा बाहेर.
हा, उचलते.
हो, सामान वरचं घ्या ना काढून.
हा का?
वरचं काढायचंय का रे? बाळू?
वरचं काढायचं सामान राहू दे.
सामान राहून दे, ते सामान राहून दे, ते फक्त वरचं हे करून.
सामान राहू दे जागेवर.
वरचं फक्त शेड काढायचं.
हो, करा त्यांना फोन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.